हे
Happy birthday Aaro.
उठ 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 उठ.
Happy birthday Aarohi.
thank you.
थांब, बंद.
दादाला काळजी.
वडणीसारखे घेतलं होते. असू दे, राहत दे आता तसंच.
प्रिन्सेस आहे का त्याला चिटकवायला काय असेल ना रे काहीतरी?
हम पिन आणते लावायला. धरी पडतुले तुम्ही दोघं ओवाळा, मी पिन आणते. थांब ना, ते सेफ्टी पिन आणते, लाव त्याला.
छान दिसते आता क्वीन.
अगं हा
केक, आरोहीचा केक खूप सुंदर आहे.
ए तुम्ही ओवाळा की दोघं, आई आयुष पटले ओवाळा तिला.
तिला चॉकलेट केक आवडतो तर चीज चॉकलेट केक आणलाय मस्त. काय ए, दोन हात लाव की ए, आ-
दुसरा हात लावते
ते-
खाली नको ठेवू ताट.
अरे ठेवू नको ना खाली.
आयुष ओवाळ, आप- जाओ तुम्ही पण ओवाळा.
अरे इकडे आयुष सर की जरा.
नुसतं ओवाळा.
मग. आयुष जे सगळेजण जेजुरीवरून जाऊन आले तर खूप थकलेत.
आयुष घे,
सगळ्यांचे चेहरे बघण्यासारखे झालेत. हे आयुष.
जाव ओवाळा तिला.
हो आहे की आई.
मी ओवाळलं पण फोटो काढ सगळं.
हम्म.
जा.
बर.
तू
हम्म. पप्पानी पर्स दिली, अख्खं वॉलेटच दिले. खिशातनं वॉलेट काढले, खरं वॉलेटमध्ये पैसे आहेत का? फोन पे गुगल पे झाल्यापासून आहेत का?
सगळं credit card, debit card, A T M
चल
सगळं आहे की एटीएम कार्ड आहे.
सगळं.
हा आरो आरो मालामाल झाली आता.
हे धर. पटले ते पेटो बा. चल टीव्ही पाशी जाऊन ये, असं पेटो.
हम्म.
ते बंद कर टीव्ही.
थांब आता, पहिले वाकडं ठेव ना, म्हणजे ह्याच्यावर केक नाही उडणार.
ते वरती सोडता येणार रे.
ते पडतं ना त्याचे.
साईडला करायला पाहिजे.
तोंड लांब
मग ते टोक. <laughs>
भाजलं का?
तोंड तिकडे घे की.
हम्म.
चला काप.
कार्तिक केक.
झालं, संपलं.
नाही, बरोबर.
चल.
Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aarohi, happy birthday to you, God bless you.
May
हो.
सगळं खा, सगळं खा.
अहो जरासा हास की हाणून मारून बसवल्यासारखं वाटायला ते.
हम्म तू केक खायचं काम कर की. ती झोप येते आधीच, झोप आली आहे आरोहीला, झोप आली आहे. आणि बड्डे तर सेलिब्रेट करायचा आहे. दिवसभर सगळेच थकलेत. जेजुरीला जेजुरीचा गड उत चढून उतरून. अरे
चारा की रे
चाल.
हॅपी बर्थडे.
तुम्ही.
हात खाशील माझा.
आरोहीला चॉकलेट केक आवडतोय. तर आज आहे आरोहीचा बर्थडे. वाजलेले आहेत रात्रीचे बारा आणि आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतोय. Happy birthday Aarohi.
Thank you.
हम्म कापा.
To you, happy birthday to you, happy birthday dear Aarohi, happy birthday to you,
Happy birthday happy birthday to Aarohi. Happy birthday. May
God
God
God bless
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 you.
you.
you,
May God
May God बुद्धी देव.
God bless you. A
Happy birthday to you.
happy birthday to you.
ते खा वेपर्स.
Cake अडकलाय त्या चाकूत बघ की.
Happy birthday to you.
अरे
थांब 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 थांब.
आरोहीला मी खाणार.
हे
हे तर. अगं खा.
हे मला नाही आवडत.
क्रीम नाही, केकच आहे.
थांब असं काढ पीस.
अरे
चार ते फक्त.
धराव ओ धरा.
हे धर. Happy birthday Aaro.
Thank you.
Cake खा आणि अजून बोल.
दे इकडं, मी चालतो.
हे धर आयुष.
ते बघ कापलेलं आहे, घे पप्पाला चार.
चल बा, हे मी संध्याकाळच्या केकला चालू ना ती.
तर छोटस सेलिब्रेशन झालेलं आहे.
संध्याकाळच्या केकला जात मग हे संध्याकाळच
आरोहीचं केक
नको
अगं खा.
आणलेला आहे येताना. तर आज मी दादाकडे आले आहे.
आमच्या घरातल्या ह्या फुलाला माळी
तो म्हणला आज आपण आरोहीचा बर्थडे सेलिब्रेट करूयात, म्हणून मी इकडे आलेले आहे. आणि साडे अकरा वाजता आले, तर व्हिडिओ शूट करता आला नाही, तर कारण जरा घाई झाली होती, पूजा होती तिथे, सगळ्यांची गडबड चालू होती.
सांडू नका, सांडू नका. तुला तुला देऊ खायला.
<laughs> पूजा, अरे पूजा, सत्यनारायणाची पूजा, पूजा कोण नाही आहे बाकी. <laughs> दादा म्हणतोय पूजा कोण. तर असं आहे. तर झालेलं आहे छान सेलिब्रेट.
एकदमच सॉफ्ट आहे.
आरोहीचा बर्थडे आहे, तर आरोहीला रान खायचं होतं. रान म्हणजे कोंबडी. काय रे, काय करतात?
कोंबडी रान.
कोंबडी रान.
अख्खी कोंबडी.
अख्खी कोंबडी भाजून तुपामध्ये चीज वगैरे काय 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 करतात. तर तसलं आवडतंय आरोहीला, है ना आरो?
दाबू नको.
आरो है ना? तर अशी आहे बर्थडे पार्टी.
आज आरोहीच्या बर्थडे निमित्त या हॉटेलमध्ये आलोय. हॉटेल खूप सुंदर आहे. इथं रान खाल्लं आम्ही आणि आता चाललोय घरी परत आता.
गारवा हॉटेल.
हम्म, हॉटेल गारवा.